शेतकऱ्यांचे rabi हंगामातील पिकांचं नियोजन विस्कळीत, वापसा झाल्याने उशिरा करावे लागते आहे शेतकऱ्यांना पेरणी. बुलढाणा जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात झालेला अतिपाऊस आणि जमिनीत ओलावा असल्यामुळे रब्बी हंगामातील पेरणी लांबली होती. यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांच्या पेरणीचं नियोजन कोलमडलं होतं. आता मात्र जमिनीचा वापसा झाल्याने रखडलेली पिकं पेरणी सुरू झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात गहू, हरभरा, मका आणि ज्वारी ही प्रमुख पिकं घेतले जाते. खामगाव येथील शेतकऱ्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नितीन कानडजे यांनी.
जिल्ह्यात रब्बी हंगामातील पेरणीला सुरुवात झाली आहे. गहू, हरभरा आणि ज्वारी हे प्रमुख पिके या रब्बी हंगामात घेतली जातात. बुलढाणा जिल्ह्यातील मी सध्या आहे खामगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत की काका, मला सांगाल तुम्ही आता सध्या आज काय पेरताय, तुमचं नाव काय?
अनिल अजाबराव शेजोळे. मी आज हरभरा गहू पेरून राहिलो. शेती कामगिरी जसं सोयाबीनचं वावर आहे, दुबार पेरणी आहे, सोयाबीन काही झाले नाही, आता हरभरा आणि गहू पेरून राहिलो.
इतका उशीर का लागला पेरायला?
इतका उशीर म्हणजे वावरच तयार नव्हते ना. हे दिवाळीपासून पाणी बी जरासं हे झालं, आंधी आंधी नुकसान केलं, दिवाळीनंतरही नुकसान झालं, म्हणजे वावर शेतच तयार नाही झालं.
काका, या हरभरे पेरायसाठी आणि गहू पेरायसाठी तुम्हाला किती खर्च येतो आणि हे खर्च निघेल का?
5 एकराचा खर्च आज लोक 40,000 रुपये लागला, अधिक 40 लागते, मग हा खर्च काही निघत नाही. 25 क्विंटल होईल, 4-4.5चे भाव राहतात, 60-65 हजाराचा हरभरा होते.
आणि
फक्त आलं ते 5 एकरातच आहे सर ते. हा, म्हणजे गहू आणि हरभरा 5 एकरातच दोन्ही मिळून आहेत. म्हणजे 3.5 एकर हरभरा आहे, 1.5 एकर गहू आहे, तर 40,000 रुपये आज लागले. याच्या पुढं फवारणी, पाणी देणं, काढणं म्हणजे अधिक 40,000 रुपये खर्च आहे याले. आणि 5च्या वर ॲव्हरेज काही म्हणजे 17.5 क्विंटल हरभरे होते आणि 10-15 क्विंटल गहू होते समजा 1.5 एकरात. जसं गहू 8-9ची धरती लागेल गव्हाची, 12-13 क्विंटल गहू आणि 5ची याच्यात लागली की 16-17 क्विंटल हरभरे.
हरभऱ्याला काय भाव होता मागच्या वेळेस आणि आता?
हरभऱ्याला काय 4.5, 42, 43च्या पासून 5,000च्या अंदर.
आणि बीज काय भावाने घेतली?
बिजवई तर लय घेतले 2800 रुपयाची 30 किलो. गहू घेतले 100 रुपये किलो, 1900 रुपयाची बॅग आहे गव्हाची 20 किलोची. 5 बॅगा 1900 रुपये खताई थैली आहे 1900 रुपये, 24 24 0.
तर नक्कीच आपण पाहिलात की शेतकरी जो पिकवताना आपला खिशातून खर्च टाकतो, मात्र उत्पादन खर्च काही निघत नाही आणि त्यामुळे राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकारने या शेतमालाला हमी भाव देऊन शेतकऱ्यांना सुख समृद्ध करावे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. नितीन कानडजे, lok shevay मराठीसाठी, buldhana.